नमस्कार सर्व विद्यार्थी परिवारांचा या NB English academy YouTube चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. मी प्राध्यापक बालाजी सर आज आपल्यासाठी एक नवीन टॉपिक घेऊन आलो. या व्हिडिओमध्ये ॲट आणि इनचा वापर कसा करावा ते आपण या ठिकाणी पाहूया. चला सुरुवात करूया. हे पहा, ॲट आणि इनचा वापर, AT at आणि इन या दोन प्रिपोजिशनचा वापर कशा पद्धतीने करायचा आपण या ठिकाणी पाहू. ॲट आणि इन म्हणजे नेमकं काय आपण या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करू. याच्यापूर्वी इन म्हणजे इनचा जो वापर आहे खऱ्या अर्थाने आपण याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सविस्तर बघितलेला आहे, परंतु आता आपण ॲट सोबत इनचाही वापर थोडक्यात आपण शिकणार आहोत, कारण बरेचसे विद्यार्थी गोंधळात पडत आहेत की इन कुठे वापरावा आणि ॲट कुठे वापरावा हे खऱ्या अर्थाने आपण या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तर चला आपण समजून घेऊया नेमकं कुठे वापरतात. पहिल्यांदा समजून घेऊ प्लेसच्या ठिकाणी. प्लेस जिथे आपल्याला ठिकाण, स्थळ, जागा दर्शवले जाते याच्या ठिकाणी ॲट आणि इनचा वापर कसा करायचा आपण या ठिकाणी थोडक्यात समजून घेऊया. ओके, तर चला सुरुवात करूया. हे पहा, ॲट आणि इन म्हणजे नेमकं काय आहे की एखाद्या मोठा एखादा ठिकाण आहे मोठे, जसे की एखाद्या शहराचं गाव आहे, देगलूर, मुंबई नाही का, इंडिया कंट्रीचं नाव आहे, महाराष्ट्र स्टेटचं नाव आहे. अशा प्रसंगी अशा वेळी खऱ्या अर्थाने आपण इथे इनचा वापर करतो आहे. आणि जसं त्या शहरामधला एक छोटासा ॲड्रेस आपण सांगतोय, एक छोटासा ॲड्रेस सांगत असताना खऱ्या अर्थाने आपण इथे ॲटचा वापर करत असतो. चला आपण या ठिकाणी एका वाक्यांच्या सहाय्याने समजून घेण्याचा प्रयत्न करूया. पहा, I live, मी राहतो. मी कुठे राहतो हे सांगायचंय. I live, हे पहा इथे मी डॅश देतो आहे, इथे देतो मी सिद्धार्थनगर. ओके, सिद्धार्थनगर. ओके, आणि इथे पण मी एक डॅश देतो आहे, इथे लिहिणार आहे देगलूर. पहा, लक्ष द्या प्लीज. देगलूर एक तालुका प्लेस आहे, एक शहराचं नाव आहे. ओके, आणि एक सिद्धार्थनगर जो आपण या ठिकाणी दिलाय एक छोटासा नगर आहे. म्हणजेच काय झालं, या ठिकाणी एका तालुक्यामध्ये, एका मोठ्या शहरामध्ये एक छोटासा ॲड्रेस सुद्धा आपण या ठिकाणी देतो आहे. ओके, कोणी आपल्याला विचारलं तू देगलूरमध्ये कुठे राहतोस, तर आपण सरळ सांगतो की मी सिद्धार्थनगरमध्ये राहतो. ओके, मग अशा प्रसंगी नेमकं काय करायचं आहे पहा, लक्ष द्या. इथे देगलूर हा मोठा शहर आपण या ठिकाणी दिला होत आणि देगलूर शहरामध्येच एक छोटासा सिद्धार्थनगर नावाचं एक ॲड्रेस आपण या ठिकाणी देत आहोत. म्हणजे काय होतं पहा, I live इथे ॲड्रेस देतोय देगलूर शहरामधलं एका मोठ्या शहरातलं छोटंसं ॲड्रेस जेव्हा सांगतो तेव्हा या ठिकाणी ॲटचा वापर आपण करतोय. I live at Siddharthnagar. आणि देगलूर हा मोठा शहर असल्यामुळं आपण या ठिकाणी काय करतोय, इनचा वापर करतोय. पहा, I live at Siddharthnagar in Deglur. Okay, एकदम साध्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करतोय आपण, फक्त बोर्डाकडे विशेष लक्ष आणि बारकाईने लक्ष आपल्याला द्यायचं आहे. बघा, एखाद्या मोठ्या शहरामध्ये छोटासा ॲड्रेस आपण या ठिकाणी सांगतोय, तेव्हा खऱ्या अर्थाने आपण काय करतोय, इथे आपल्याला ॲट आणि इनचा व्यवस्थित वापर करायचा हे आपल्याला लक्षात येऊन जातं. पहा आणखी एकदा, मी मुंबईमध्ये राहतो. I live in Mumbai. Mumbai एका मोठ्या शहराचं नाव आहे. I live in Maharashtra. I live in India. Okay, मी भारत देशात राहतो, मी महाराष्ट्र राज्यात राहतो. हे सारे जे शब्द आपण या ठिकाणी घेतलेले आहे मोठ्या मोठ्या शहरांचे, एखाद्या कंट्रीचं, स्टेटचं नाव आपण या ठिकाणी घेतलं त्यावेळेस खऱ्या अर्थाने आपण इनचा वापर प्रामुख्याने केलेला आहे. परंतु या महाराष्ट्रामध्ये एखाद्या छोट्या शहराचं नाव मी या ठिकाणी करत असेल तर तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्याला काय करावं लागेल, तर तिथे आपल्याला ॲटचा प्रामुख्याने वापर करावा लागेल. ओके, एक उदाहरण आपण या ठिकाणी घेऊया पुन्हा. हे बघा, my friend is waiting dash the bus stop. Bus stop. पहा, या ठिकाणी मी डॅश दिलेला आहे. या वाक्यात काय सांगतात हे बघा, माझा मित्र बस स्टँड वरती माझी वाट पाहत आहे. बस स्टँड वरती म्हणजे बस स्टँड वरती म्हणजे एक्झॅक्टली आता हे सपोज that हे बस स्टॉप आहे, तर या बस स्टॉपच्या असे वरती वरती माझी वाट पाहतो का? नाही. मग वाट कुठे पाहायलाय? बस स्टँडच्या ठिकाणी कुठेतरी, मग साईडला असेल, आजूबाजूला असेल किंवा समोर थांबला असेल किंवा जवळपास असेल, त्या ठिकाणी कुठेतरी एका साईडला थांबलेला असेल. ओके, म्हणजे काय झालं, तो बस स्टँड वरती माझी वाट पाहत आहे म्हणजे एक्झॅक्टली त्या ठिकाणी तो ऍड्रेस सांगत आहे, तिथे तो ऍड्रेस सांगत आहे. तर ते ऍड्रेस सांगतोय असा की त्या ठिकाणी तो माझी वाट पाहत आहे. म्हणजे कुठे वाट पाहतोय? बस स्टँड वरती पाहत आहे. म्हणजे बस स्टँड वरती याचा अर्थ असा नाही की बस स्टँडच्या वरती नाही, वरती नाही, तर बस स्टँडच्या तिथेच आजूबाजूला कुठेतरी आहे, तिथे माझी वाट पाहतोय, ते एक ऍड्रेस आपण सांगतोय. म्हणजेच अशा प्रसंगी आपण काय करायला आलो, इथे ऍटचा वापर करतोय. At my friend is waiting at the bus stop. Okay, bus stop वरती माझा मित्र माझी वाट पाहतोय. या ठिकाणी आपण खऱ्या अर्थाने इथे ऍटचा प्रामुख्याने वापर केलेला आहे. ओके, समजते का? फक्त लक्षात ठेवायचं आपण या ठिकाणी कशा पद्धतीने ऍटचा वापर करतोय आणि इनचा वापर करतोय. आपण बघितलं मागच्या व्हिडिओमध्ये सविस्तर बघितलेलं आहे इनचा वापर नेमकं कुठे केलेला आहे. परंतु खऱ्या अर्थाने बरेचसे विद्यार्थ्यांना इथे गोंधळ निर्माण होत आहे की इन आणि ऍट या दोन्हीमध्ये खऱ्या अर्थाने कशा पद्धतीने आपण वापर करायला पाहिजे. ओके, तर चला आपण समजून घेऊ आणखी इन ऍट आणि इनचा वापर पुढे. इथे आपण बघितलं प्लेसमध्ये, आता पाहू टाइममध्ये. टाइम दर्शवित असताना ऍटचा वापर कुठे करावा आणि इनचा वापर कुठे करावा आपण थोडक्यात या ठिकाणी समजून घेऊ. चला पहा, ऍट कुठे वापरायचं आणि इन कुठे वापरायचं बघूया. ऍट टाइमच्या वेळी, ओके, टाइमच्या वेळी. आता आपण या ठिकाणी हे थोडंसं रफ करू.
नाहीतर लिहिण्याचा प्रयत्न करू, दिसेल अशा करतोय. पहा, ॲट म्हणजे पर्टिक्युलर पिरियड दाखवतो, पर्टिक्युलर टाइम. ओके, कोणी विचारलं तू किती वाजता उठतोस, तर आपण सांगतोय मी सकाळी 6 वाजता उठतो, सकाळी 8 वाजता उठतो, 9 वाजता उठतो. जे आपल्या उठण्याचे जे टाइम असेल ते टाइम असेल, पर्टिक्युलर टाइम आपण जे सांगतो त्यावेळेस खऱ्या अर्थाने इथे आपल्याला काय करावं लागतं, ॲटचा वापर करावा लागतो. 6 o'clock, हा ना, 6 o'clock किंवा जे काही टाइम असेल ते टाइम आपण या ठिकाणी सांगतो, नाही का. तू दररोज शाळेला किती वाजता जातोस? I go to school, I go to school at 10 o'clock. Okay, I go to school, हे बघा, I go to school at 10 o'clock असं. म्हणजे या ठिकाणी काय केलं, इथे आपण 10 जे टायमिंग सांगितलेलं आहे ती टायमिंग खऱ्या अर्थाने निश्चित टाइम आहे, जे की पर्टिक्युलर पिरियड आहे, पर्टिक्युलर टाइम आहे. अशा प्रसंगी आपण या ठिकाणी खऱ्या अर्थाने ॲटचा वापर करतो आहे. ओके, पर्टिक्युलर टाइम आपण जेव्हा जेव्हा सांगतोय तेव्हा तेव्हा खऱ्या अर्थाने इथे ॲटचा वापर आपण या ठिकाणी केलेलं पाहायला मिळतं. मग इन कुठे वापरतात? इन आपण बघितलं, इन हे खऱ्या अर्थाने लॉंग पिरियडसाठी आपण वापरतोय, लॉंग पिरियड असेल. ओके, जिथे जसं की in the summer, in May, May महिन्यामध्ये, इन जून, जून महिन्यामध्ये. ओके, अशा प्रसंगी आपण या ठिकाणी वापरतो. जसं इन the past, भूतकाळात झालेल्या घटनाबद्दल आपण बोलतो, in the past, in the future, भविष्यामध्ये. ओके, अशा प्रसंगी आपण येथे इनचा वापर केलेला आहे. खऱ्या अर्थाने आपण बघितलं, हे बघा, in the past, in the past है ना, इन the future. Okay, हे आपण खऱ्या अर्थाने इनचा पूर्ण वापर कसं करायचा आणखी आपण मागच्या काही व्हिडिओमध्ये सविस्तर बघितलेला आहे. आणि खऱ्या अर्थाने इनबद्दल अधिक माहिती समजून घेण्यासाठी आपल्याला NB English academy या चॅनलवरती जाऊन तिथे पाहायचं आहे की इनचा वापर खऱ्या अर्थाने कुठे आणि कशा पद्धतीने व्यवस्थित केला जातो. ओके, तरी सुद्धा आपण या ठिकाणी ॲट सोबत इनचा वापर करत असताना थोडक्यात या ठिकाणी समजून घेण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. तरी सगळ्यांनी लक्ष द्या, हा व्हिडिओ निश्चितपणे आपल्याला समजून जाईल इन कुठे वापरावा आणि ॲट कुठे वापरायला पाहिजे. ओके, तर चला स्क्रीनशॉट घ्या. गुड गुड, चला. ओके, तर आपण आज छोटासा व्हिडिओमध्ये इन आणि ॲटचा सविस्तर अभ्यास केलेला आहे. तर निश्चितपणे एक तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी हा व्हिडिओ पाहून ॲट आणि इनचा व्यवस्थित वापर करायला शिकणार आहात. तर ओके, तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये खऱ्या अर्थाने एक नवीन व्हिडिओ, नवीन टॉपिक या ठिकाणी घेऊन येणार आहे. तोपर्यंत आपण या ठिकाणी थांबू आणि निश्चितपणे अभ्यास व्यवस्थित करायचा आहे. काही डाऊट्स असतील तर, काही कन्सेप्ट क्लिअर झाले नसतील तर निश्चितपणे काही कमेंट्समध्ये जायचं आहे, कमेंट्स बॉक्समध्ये जायचं आहे, तिथे आपले विचार मांडायचे आहेत, आपले प्रश्न मांडायचे आहेत आणि त्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी मी निश्चितपणे या ठिकाणी पूर्ण प्रयत्न करेन. चला, thank you.